They're not.
Mostly soil, because of the acidic soil, availability of zinc, iron is available, but the other major cation is very difficult to get.
But the calcium is,
Like N nitrogen is anyhow it is leachable.
yeah.
Phosphorus is a major, major issue because phosphorus bind with aluminum and the potash.
Yes. Yeah.
त्याचं म्हणणं आहे की याला खताचं व्यवस्थित नियोजन करा.
खतं पाणी.
ते खताचं जर नियोजन केलं व्यवस्थित आणि पाण्याचं नियोजन, कारण काय आहे, जमीन जास्त खोल नाही इथली, जास्त मूळ इथं बघायला गेलात तुम्ही, लय झालं इथपर्यंतच खाली हे आहे.
हां, खालखाल आहे, मुरुम आहे मुरुम. तेवढंच आहे, हां, जास्त खोल
त्याच्यामुळं काय आहे की झाडाला ते खताचं जोपर्यंत मॅनेजमेंट होणार नाही व्यवस्थित तोपर्यंत त्याला ताकद येणार नाही.
भेटत नाही ताकद नाही.
आपण वरून किती जरी फवारलं तरी काय होणार नाही, असं तिचं म्हणणं आहे.
बरं बरं बरोबर.
आणि माझं सुद्धा तेच म्हणणं आहे की आम्ही दोघे आता दोघे शास्त्रज्ञ आहेत.
चालेल चालेल.
<laughs> I am saying that we both are agronomist.
करू करू आपण तसं करू, काय अडचण
<laughs>
Yeah. So we discuss and we try to, and you have much more experience in this area and this soil.
ठीक आहे, ठीक आहे.
You have the experience here.
You have also experience. ह्याचा सुद्धा फार मोठा अनुभव आहे, कारण की हिनं डाळिंबामध्ये मोठे मोठे जे चेरी क्रॉप आहे त्याच्यामध्ये काम केलेलं आहे.
बरं, ओके ओके, ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही, करू आपण.
चला.